पेठ नगरपंचायत मध्ये भ्रस्टाचार झाल्याचा विनोद सहाळे यांचा आरोप. नगरपंचायत पेठ येथील भ्रष्टाचारी नगरसेवकांवर कारवाई करण्यात यावी यासाठी विनोद सहाळे हे गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आदिवासी व इतर समाजातील विधवा, निराधार, घरकुल व इतर योजनांमध्ये नगरपंचायत पेठ येथे नगरसेवक अधिकारी यांनी घोटाळा केल्याचा आरोप उपोषणकर्ते विनोद सहाळे यांनी केलाय. गरजू लाभार्थ्यांना घरकुल लाभ देण्याऐवजी नगरसेवक यांनी स्वतःच लाभ घेतल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन संबंधित नगरसेवकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विनोद सहाळे यांनी केली आहे.
नमस्कार, मी विनोद सहाळे. पेठ नगरपंचायतमध्ये नगरसेवक यांच्याकडनं घोटाळा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पेठचे प्रशासकीय अधिकारी यांचा पण हात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की मागील 1 ते 1.5 वर्षापासून मी वारंवार पत्रव्यवहार करून देखील माझ्या कोणत्याही पत्रव्यवहाराला दाद न दिलेली नाही. वरिष्ठ कार्यालयांकडे मी कारवाई करता माहितीस्तव पत्र पाठवलं असता मान्य जिल्हाधिकारी साहेब असोत किंवा विभागीय आयुक्त असोत, त्या विभागाने माझी दखल घेतली, कमिशनर ऑफिस असोत त्यांनी माझी दखल घेतली आणि त्यांच्याकडनं संबंधित विभागाला पत्रव्यवहारसुद्धा करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री सचिवालय कक्षालासुद्धा मी पत्रव्यवहार केला होता, त्यांच्याकडनंसुद्धा पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. संबंधित अधिकाऱ्याला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही तात्काळ कारवाई करण्यात यावी. पेठ शहरामध्ये आदिवासी तसेच इतर समाजात देखील लोकांची परिस्थिती खूपच हलाखीची आहे. त्यामध्ये अनाथ असोत, विधवा असोत, अपंग असोत आणि जे खरोखरच गरजू आहेत, ज्यांची हातावरची परिस्थिती आहे, एकदम हलाखीची परिस्थिती आहे, त्यांना घरकुल मिळावे यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. तसेच आपल्या पेठ तालुक्यामध्ये, दिंडोरी तालुक्यामध्ये, सुरगाणा तालुक्यात, इगतपुरी तालुक्यात, कळवण तालुक्यात पर्जन्यमान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे काही प्रधानमंत्री आवास योजनेला जे आट लावण्यात आलेले आहे, तर हे छप्पर जे आहे ते स्लॅबचं असावं. तर स्लॅबचं स्लॅबवर टाकल्यानंतर पर्जन्यमान इतक्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं स्लॅबचे घरं पूर्ण गळतात. तर आमची सर्व आदिवासी समाजाची एक मागणी आहे की छप्परचे घर द्यावे, म्हणजे पत्र्याचे घरं द्यावेत आणि सर्व सर्व समाज घटकांना, आदिवासी असोत किंवा इतर समाज घटक असोत, जे खरोखर गरजू आहेत, जे अपंग आहेत, अनाथ आहेत, विधवा आहेत, यांच्यासाठी मी वारंवार पत्रव्यवहार करतो आहे, परंतु शासन दरबारी कुठेही स्थानिक स्वराज्य संस्थेकडून न्याय मिळत नाही. आणि नगरसेवक यांनी जे घरकुलं घेतलेत, 2 मजली इमारत असून देखील नगरसेवकांना घरकुल देण्यात आलेले आहेत.
चार दोन मजली इमारत असताना चारही भावांपैकी तीन भावांना दुमजली इमारत असून देखील वाणिज्य इमारत आहे त्यांच्याकडं, म्हणजे ते किराणा दुकानसुद्धा तिथं त्यांचं आहे आणि रेसिडेंटल बिल्डिंग दाखवत आहेत. त्याचप्रमाणे ते त्याच्या बाजूलाच त्यांनी अतिक्रमण करून अजून शासकीय जागा बळकावलेली आहे. त्या बळकावलेल्या शासकीय जागेमध्ये जवळपास 3 गुंठे जागा निघते. त्या 3 गुंठे जागेमध्ये त्यांनी 3 घरकुलं बांधलेले आहेत. तरी माझी शासन दरबारी मागणी असेल की त्यांना चार भावांना चार घरं ऑलरेडी आहेत, तर जे शासनाकडून त्यांना घर जागा देण्यात आलेली ती जागा त्यांच्याकडून काढून घेण्यात यावी व संबंधित नगरसेवक यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केल्यामुळं त्यांचं पद हे रिक्त करण्यात यावं, कारण की हा त्यांच्या विरोध असल्यामुळं लाभ मिळणं अशक्य आहे. म्हणून प्रशासनाला विनंती असेल ह्या माध्यमातून की लवकरात लवकर कारवाई व्हावी.